तिळगुळाचे लाडू मकरसंक्रात स्पेशल. साहित्य पाहूया. एक वाटी तीळ, सफेद तीळ पॉलिश केलेले घेतलेत. अर्धी वाटी चिकीचा गूळ, अर्धी वाटी शेंगदाणे ते भाजून घ्यायचे. दोन चमचे तूप आणि वेलची, वेलचीची पूड करायची. आता प्रथम तीळ भाजून घ्यायचे आणि खरपूस भाजून घ्यायचे ते. तीळ खरपूस भाजून झाल्यावर ते बाजूला काढून ठेवायचे. त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे. वेलचीची पूड करायची. मिक्सरमध्ये पण करून घेऊ शकता तुम्ही.
शेंगदाणे चांगले भाजून झालेत, ते बाजूला काढून ठेवायचे आणि त्याच्या साल काढून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. त्याची चांगली बारीक पूड करायची.
पॅनमध्ये दोन चमचे तूप घ्यायचे.
ते गरम झाल्यावर
चिकीचा गूळ घ्यायचा. गुळाचा जास्त पाक करायचा नाही, गूळ वितळून घ्यायचा आणि जास्त पाक होऊन द्यायचा नाही. गूळ वितळलाय.
आता त्यामध्ये भाजलेले तीळ, शेंगदाण्याचा कूट, ते सर्व मिश्रण एकत्र करायचे, मिक्स करायचे. वेलचीची पूड घालायची आणि लगेच गॅस बंद करायचा. एका ताटाला तूप लावून त्यामध्ये हे सर्व मिश्रण काढायचे आणि थोडं थंड व्हायला ठेवायचं. पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही, कारण मग ते कडक होतं मिश्रण. गरम असतानाच त्याचे लाडू वळायचे. लाडूचा आकार तुम्ही बारीक किंवा मोठा करू शकता. सर्व लाडू वळून घ्यायचे. सर्व लाडू तयार झाले. स्वादिष्ट आणि मऊ असे तिळगुळाचे लाडू नक्की करून पहा.